प्रश्न तुमचे उत्तर आमचे अचूक निर्भीड आणि सडेतोड लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र नाशिक विभाग शिक्षक मतदार संघाच्या निवडणुकीसाठी उद्या मतमोजणी प्रक्रिया पार पडणार असून सहा वर्षात शिक्षकांसाठी केलेले काम शिक्षकांनी माझ्यावर ठेवलेला विश्वास व मुख्यमंत्र्यांचे शिक्षकाविषयी असलेले प्रेम या जोरावर माझा विजय निश्चित होईल असा विश्वास नाशिक शिक्षक मतदारसंघाचे विद्यमान आमदार व महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांनी व्यक्त केला विरोधकांकडे कुठलेच मुद्दे नव्हते त्यांना त्यांचा पराभव दिसत असल्याने त्यांनी मला टार्गेट केले तर मतदार नोंदणीची प्रक्रिया विरोधकांना माहीत नसल्याने त्यांनी बोगस मतदारांचा आरोप केल्याचा टोलाही आमदार किशोर दराडे यांनी लगावला सकाळी साडेसात सा वाजता मतमोजणीला सा प्रारंभ होणार आहे माझं विनय याचं गणित असं विजयाचं गणित असं गेल्या सहा वर्षापासून मी केलेलं काम शिक्षकांनी माझ्यावर ठेवलेला विश्वास आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं शिक्षकाबद्दलचं प्रेम त्याच्यामुळे मी शंभर टक्के उद्या विजय होणार आहे कोणत्या प्रकारची शंका कोणताच मुद्दा नव्हता त्याच्यामुळे खोटे नाटे हे आरोप केलेले त्या आरोपात काही तथ्य नाही त्यामुळे त्यांना त्यांचा पराभव दिसायला लागला म्हणून त्यांना आरोप करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता बोगस मतदान असल्याचा आरोप पण झालेला आहे बोगस मतदानासंदर्भात जर बोलत ठरलं तर उमेदवारांना प्रोसेस काय मतदानाची मत नोंदणीची ही कदापित माहीत नसावी म्हणून ते असं काय म्हणत आहे हे मतदान नोंदत करता असताना शासनाने सहा महिन्यापासून नोटिफिकेशन काढलेले आहे प्रत्येक संस्थेला शासनाने पत्र दिलेलं आहे आणि त्या संस्थेच्या मुख्याध्यापकांनी आपला जय असणारा स्टॉप तो जिल्हा परिषद मार्फत याच्याकडे दिलाला आहे तहसीलदारांकडे दिला आहे ते न्याय तहसीलदारांनी त्याची नोंद घेतलेली त्याच्यावर छाननी झाली त्याच्यावर कोणाच्या हरकती मागितल्या ह्या राज्य ह्या विभागाचे जे आयुक्त साहेब आहे हिनीसुद्धा प्रत्येक संस्थेला प्रत्येकाला नोटीस काढली होती का कोणी जर असं बोगस मतदान नोंदवलं त्याच्यावर संबंधित कारवाई करण्यात येईल त्याच्यामुळे असं कोणत्याही मुख्याध्यापकांनी आपलं आयुष्य पणाला लावून आपण खोटं काम करू असं को कोणी के केलेलं नाही विरोधकांना काहीच नसल्यामुळे हे असे खोटे नाटे आरोप करत आहे असं माझं या ठिकाणी थांबत आहे